परभणीतील झरी परिसरात अनेक गावांमध्ये अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक नद्यांनी पात्र सोडून सर्वत्र पाणी जाऊन प्रत्येक गावात घरापर्यंत पाणी पोहोचले आहे. पिंगळी, कोथळा, टाकळी बोबडे, जोड परळी, साडेगाव, सावंगी, संभर, पिंपळगाव, टोंग, देवठाणा, मटकाराळा, दुर्डी, नांदगाव बुद्रुक, साबा, राहटी पांढरा, सुकापूरवडी, नांदगाव खुर्द या नदीकाठील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. झरी येथून जवळच असलेल्या साडेगाव गावामध्ये पावसाच्या पाण्यामुळे अक्षरशः गावातील रस्त्यांवर चोहीकडे पाणीच पाणी झाले. आज सकाळपासूनच सुरू असलेल्या पावसामुळे झरी परिसरातील अनेक भागांचा संपर्क तुटला. झरी ते मिर्जापूर रस्त्यावरील टाचाच्या ओढ्याच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे झरी ते मिर्जापूर रस्त्यावरील वाहतूक तीन ते चार तास विस्कळीत झाली. या भागातील अनेक शेतात ओढा, नाले आदींचे पाणी घुसून शेतकऱ्यांच्या हाताशी आलेली पिके धोक्यात आली आहे. आज पहाटे ढगफुटी सदृश पाऊस पडला. या पावसामुळे नदी ओढ्याला पूर आल्याने नदीच्या काठावरील शेतकऱ्यांच्या शेतातील पिके खरडून गेली आहे.